राष्ट्रपती उद्याच्या दोन डिसेंबरला काय होणार आहे सुपणा होणार का नाही करणार का नाही खड्या दापट लगे पहिल्यांदा खासदार त्याच्या घराण्याचा उद्धार आणि पुन्हा आमदाराच्या स्पीड ब्रेकरची मागणी करू नका लय नाज आहे तुम्हाला गाड्या स्पीड ब्रेकर जवळच एक पोत्याचं कटोड जाय भरलेलं जा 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 नारळानं घेत ना आणत की हाणतोय कुचा अची ही मजुरी चालणार नाही अरे निधी काय तुमच्या बापाचा आहे का ऑनलाईन गेमिंग ऍप वर बंदी आणली मग आम्ही फुकटच भूषण हाणायचं काही कारण आहे का माणूस वारल्यावर पोचवायच्या सामानावर सुद्धा जीएसटी आहे जीएसटी देऊनच जायचं वर सुट्टी मग पैसे कुणाचे आहेत जनतेचे <laughs> मला सांगा तुमचा पैसा तुम्ही आम्हाला टाकून आमदार केलं मी केंद्रातलं सरकारसाठी केल, सरकार सरकार मत केलं तिथं सरकार बनलं आमदाराने राज्यातल्या सरकारसाठी बहुमताच्या आधारे मत केलं राज्यातलं सरकार बनलं आणि हे सरकार तुमच्याकडनं गोळा केलेला पैसा तुमच्यासाठी खर्च करतय मग आम्ही फुकटचं भूषण हाणायचं काही कारण आहे का अरे कर्तव्य आहे ते खासदार निधी असो कुठलं काम ना ते करणं माझं कर्तव्य जबाबदारी आहे ती स्वीकारले मी आणि तिने केलेच पाहिजे आज एक चालू झालंय सरकार आमचं आहे विरोधी पक्षातले तुम्ही नाही देणार तुम्हाला निधी अरे निधी काय तुमच्या बापाचा आहे का तेव्हा तिथं बसतील तेव्हा कुणाचीही मजुरी चालणार नाही आणि आणि बार्शी शहराच्या लोकसंख्येच्या प्रमाणात निधी हा सरकारला त्या ठिकाणी द्यावाच लागेल कुणाचा बाप त्या ठिकाणी आढळू शकणार नाही बांधवान मी खासदार झालो मला विचारलं म्हणलं मला मत टाकणाऱ्याच आहे मी खासदार आहे न टाकणाऱ्याचाही मी खासदार आहे आणि जितक काम मी मत टाकणाऱ्यासाठी करेन तितकच प्रामाणिक काम मत न टाकणाऱ्यासाठी सुद्धा करेन असा एक आहे मत न टाकणाऱ्याच काम करणार साक्ष ठेवून लोकसभेत शपथ घेतली कोणाशीही ममत्व भाव आकसभाव न ठेवता सगळे समान आहे असं समजून काय करीन काम करीन आणि ते काम करत आलोय आज आपल्या सगळ्याच्या माध्यमातून मला आवर्जून सांगायचंय के माहित असेल <laughs> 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 दा ते पासून बार्शी आणि बार्शी बसून दारा शिवला कसं वाटत होत जुन्या रस्त्यानं खाड्या दाबल की पहिल्यांदा खासदार त्याच्या घराण्याचा उद्धार आणि पुन्हा आमदाराच्या <laughs> हाय ना व्यवस्थित मला आपल्याला सांगायचं मी विरोधी पक्षाचा खासदार असताना सुद्धा तेमूर ने ते लातूर ह्या रस्त्याचं चौपदरीकरणाचा डीपीआर मंजूर झालाय टेंडर फायनल झालंय पुढच्या दोन वर्षात ह्या रस्त्याचं चौपदरीकरण होईल पूर्ण काम त्या ठिकाणी पूर्ण होईल हे मला आपल्याला आवर्जून या सभेच्या निमित्ताने सांगायचं फक्त तुम्ही त्या स्पीड ब्रेकरची मागणी करू नका काय <laughs> हाऊसाहेब म्हणता मी तर म्हणतोय वर्ल्ड रेकॉर्ड असेल ती मुरणी उनिका लावून उन बारशी बसतुरी उस्तूर फक्त स्पीड ब्रेकर मापायची <laughs> लय नाग आहे तुम्हाला गाड्या स्पीड ब्रेकर <laughs> मला आपल्या सगळ्याला सांगायचंय सुरत चेन्नईचा सुद्धा आता जो की सागरमाला प्रोजेक्ट मधन बाहेर पडला होता सुद्धा आता मान्यता केंद्राच्या मंत्रिमंडळानं दिली आहे आणि त्या ठिकाणी सगळ्यात महत्वाचं खांडवीला त्या ठिकाणी एंट्री आहे आपल्याला खांडवी पासन आपल्याला एक एंट्री पॉइंट आहे सुरत चेन्नई च्या ग्रीन हायवेसाठी मिळणार आहे ते सुद्धा काम लवकरात लवकर पूर्ण होईल बरं अजून एक मला सांगा रेल्वे जी आहे रेल्वे ती केंद्र सरकारकडं असते का राज्य सरकारकडं जरा हो या लोकांनी साहेब <laughs> मी सोलापूर तुळजापूर दारा रेल्वे मार्गाचं काम पाठपुरावा करून चालू केलं तरी आमच्यातलं तिथला आमदार काय मला सोडवत ना त्याच्या कि जवळ एक पोत्याचं गटोड जाय भरलेलं नारळानं घेतय नारळ ती हाणतय कुचा काल तुळजापूरच्या लोकाला सुद्धा सांगितलं जरा तुमच्या आमदार साहेबाला समजून सांगावं म्हणलं ही लेह हन गेलं आणि करायला पनवेल जी गाडी आपली त्या ठिकाणी चलते त्या गाडीला बार्शीत हॉल त्या ठिकाणी आपण मंजूर करून घेतला हे सुद्धा मला आवर्जून या सभेच्या माध्यमात आपल्याला सांगावं लागेल सगळ्यात गंभीर जंगली रम्मी पे ना यार कसा होतात जाणका साहेब शेकडो कुटुंब बेशीराज झाली या जंगली रमिच्या नादी लागून मी एकमेव खासदार होतो की जे ह्या जंगली रमिचा विषय त्याच्यातली दहाकता एका जीसीबी चालकानं स्वतः आत्महत्या करून त्याच्या गरोदर पत्नीची हत्या करून विष देऊन हत्या केली एका लहान लेकराची हत्या केली आणि स्वतः गळपस लावून आत्महत्या केली फक्त जंगली रम्मी मध्ये पैसे हरल्यामुळं कि वस्तुस्थिती मी अश्वनी वैष्णव जी मंत्री आहेत केंद्राचे केंद्रा त्यांना लक्षात आणून दिली लोकसभेत हा विषय मी मांडला आणि मी विरोधी पक्षाचा खासदार असताना सुद्धा केंद्र सरकारनं ऑनलाईन गेमिंग ऍपवर बंदी आणली खंडोबा झालाय <laughs> लोकातन निवडून आलेल्या लोकप्रतिनिधीची गरज काय असते मला वाटते मागच्या चार पाच वर्षाच्या प्रशासक राज्यावरून तुम्हाला कळाला असेल की नल्लीतला नगरसेवक किती महत्वाचा असतो आणि जनतेत निवडून आलेला नगराध्यक्ष किती महत्वाचा असतो हाय का नाही का नाही म्हणून आता तुम्ही निश्चिंत राहा मी एवढच सांगतो की आदरणीय सोपल साहेबांच्या नेतृत्वाखाली कुठल्याही चुकीच्या पद्धतीचं काम त्या नगरपालिकेच्या माध्यमात होणार नाही तुमच्यासाठी आवश्यक असणार समाजासाठी हिताच असणार समाजाच्या उपयोगाला पडणार पद्धतीच काम आदरणीय नेतृत्वाखाली त्या नगरपालिकेमध्ये त्या ठिकाणी आपल्याला बघायला मिळेल आणि खऱ्या अर्थानं मला एक गोष्टीचं अजून आठवण करून द्यायची कि लिंगायत समाजाची कित्येक वर्षाची एक मागणी होती प्रमुख मागणी कि लिंगायत समाजाला धर्माचा दर्जा मिळावा म्हणून साहेब तो सुद्धा विषय लोकसभेत मांडणारा मी एकमेव खासदार आहे आपण निवडून दिलेला हे <प्राँगा> सुद्धा मला आवर्जून या ठिकाणी या सभेच्या निमित्तानं सांगायचंय अनेक विषय आहेत असंख्य विषय आहेत आता बांधवानो खऱ्या अर्थानं प्रत्येक ह्याच्यात आपला सगळ्यांनी आता उद्याच्या तीन भाकर ती जिरवी ओ ही जी कॅमेरा आहेत का ही कदाचित बंद पडतील घोटाळा होईल पण वरून चोवीस तास रेकॉर्डिंग करणारा भगवंताचा कॅमेरा सारखा चालू आहे तेवढ्या कॅमेऱ्याकडे फक्त लक्ष ठेवून काम करा तेवढ्या कॅमेऱ्याकडे लक्ष ठेवून वागा कारण त्या कॅमेऱ्यात होते त्या कॅमेऱ्यात तुम्ही केलेलं पुण्य सुद्धा रेकॉर्ड आहे आणि पुण्यापेक्षा पापाच माप वाढलं की आपण लोकसभेला बघितलंय सुपडा कसा झाला त्याच पद्धतीनं आपण विधानसभेला बघितलं सुपडा कसा झाला आणि त्याचीच पुनरावृत्ती उद्याच्या दोन डिसेंबरला काय होणार आहे सुपणा होणार का नाही करणार का नाही झालंय कालच बघितलं नितेश राणेने पंचवीस लाख रुपये पकडलेली <laughs> त्यांच्यातच कळवंटी चालू झाल्यात <laughs> बहाव आता बाटाले जोनू इथला काय आकडा फुटला का नाही तुम्ही लाव लोकसभेला नादच पुरा केलाय अरे सांगा की अगदी बारीक म्हणते दोन हजार आहे म्हणते मला तुम्हाला मला जाऊ दे हिशोब करू साहेब दोन मिनिटं घेतो फक्त नऊ आई झाली ती एक मिनिट फक्त आगाव घेतो साहेब दोन हजार रुपये फुटला आकडा किती वर्षासाठी पाच वर्षासाठी एका वर्षात किती दिवस आहेत पाच वर्षाचे गेलं गणित बोबल सगळं हा बस मी आता माझ्या मी हातानच करायला चुकीचं सांगायला मला बऱ्याचदा तीनशे पासष्ट गुणवले पाच अठराशे पंचवीस अठराशे पंचवीस दिवसासाठी किती हजार आहेत दोन हजार तर एका दिवसाला किती काय काय हा अठराशे पंचवीस दिवसाला किती हजारांना भागावं लागेल आपल्याला दोन हजार भागेले थांबा रे एक रुपया काय येत माय प्रत्येक दिवसाला सांग जो दिवसाला एक रुपया आठ पैशासाठी मत कायच का मी तर असं म्हणेन पैशाचा नात करून कोण आपलं मत विकत घेऊ पाहत असेल तर त्याचा मात जिरवायची सगळ्यात मोठ माध्यम कुठलं प्रचंड पैसे घ्यायचे असा पाडायचा असा पाडायचा की पैसे वाटायचे त्याला फुटले पाहिजे <laughs> उद्याच्या दोन तारखेला चिन्ह काय आपलं <laughs> मशाल मशाल ओनली मशाल, मशाल <laughs> मला आणून दिले कुरुड मार्गे आज मी रेल्वे गाडी सुरू करू मी तसला समुद्र आणून देतो म्हणणारा पुढारी नाही बर आपल्या जन जी होत आहे ती करायचं जे केलं ते सांगायचं नाहीतर पुन्हा ही हि असल्याच नाहीत आलं काही की छि बघन मी हा मी पूर्ण माहिती घेतो आणि जर चालू करता येणं शक्य असेल का मतदान आहे म्हणून उगच काय बी मागायचं सांगायचं नाही ही शक्य झालं तर शंभर टक्के प्रामाणिकपणे प्रयत्न करून चालू करेन पण आधी मला बघू असो उद्याच्या दोन डिसेंबरला वर नगराध्यक्ष पदासाठी चिन्ह कोणतं खाली दोन चिन्ह कोणत्या तिन्हीच्या तिन्ही तिने ची बटन दाबून त्या ठिकाणी मशालीची हॅट्रिक तीन तारखेला करण्यासाठी आणि विजयोत्सव साजरा करण्यासाठी तयार झा धन्यवाद जय हिंद जय महाराष्ट्र